अवैध धंद्यांनी माखलं पंढरपूर, कुटुंबाच्या कुटुंब झाली बरबाद. गेल्या काही वर्षात तरुणाईमध्ये वाढत असलेल्या कमी गुंतवणूक करून जास्त नफा कमवण्याच्या मानसिकतेमुळे अवैध धंद्यांकडे अनेक तरुणांचा कल वाढलाय. त्याचाच फायदा घेत पंढरपूर शहरात अवैध धंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. अशा धंद्यांकडे तरुणांचा वाढलेला कल आणि पोलीस विभागाकडून त्याकडे करण्यात येणारं दुर्लक्ष यामुळे अवैध धंद्यांना जणू मोकळं राहण्यास मिळालं. शहरातील विविध भागात सुरू असलेल्या या अवैध धंद्यांमुळे आता शहरातील अवैध धंद्यांना पोलिसांनी एनओसीच दिली की काय, असा प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित केला जातोय. बारावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर पंढरपूर शहरासह ग्रामीण भागातील तरुण कमी गुंतवणुकीचा व्यवसाय म्हणून पानटपरी, चहाची टपरी अशा व्यवसायाकडे वळत होते. मात्र आता कमी गुंतवणुकीत जादा नफा कमवण्याच्या नादात दारू विक्री, सट्टा पट्टी, जुगार, मटका अशा अवैध धंद्यांकडे त्यांचा कल वाढल्याचं दिसून येत आहे. पानटपऱ्या किंवा चहाटपरीच्या माध्यमातून दहा वर्षात जेवढा पैसा कमवता येणार नाही, तेवढा पैसा अवैध धंद्यात केवळ दोन ते तीन वर्षात कमवता येतो, असा त्यांचा समज आहे. त्यामुळे अधिक पैसा कमवण्याच्या लालचीपणा जिल्हाभर दारूचा व्यवसाय गृहोद्योग तर सट्टा मटका उदरनिर्वाहाचं साधन झालाय. तरुणांनी सट्टा मटक्याला स्वतःच्या उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. घरून पाहिजे तेवढा पॉकेटमनी मिळू शकत नाही. घरून मिळालेल्या पॉकेटमनीमध्ये तरुणांच्या गरजा भागू शकत नाही. त्यावर तरुणांनी उपाय शोधला असून सट्टा मटक्यावर पैसा लावून जादा पैसा कमवण्यात तरुण लागलेले आहेत. सट्टा मटक्यावर एक रुपयात शंभर रुपये मिळवता येत आहेत. क्रमांकाच्या अंदाजावर आकडेमोड करून सट्ट्याचे गणित मांडलं जात आहे. तरुणांसोबत शासकीय सेवेतील कर्मचारी देखील सट्ट्याच्या आहारी गेलेत. मात्र या नादात पैसा मिळवण्यापेक्षा गमावणाऱ्यांची संख्या वाढते. त्यातूनच कर्जबाजारीपणा आणि नशेच्या आहारी जाणारे तरुण अनपेक्षितपणे गुन्हेगारीकडे वळतात. या सट्टा मटक्याच्या नादी लागून कित्येक तरुण दिवसभर आकडेमोडीच्या गणिताचा अभ्यास करत असतात. शहरात कित्येक सट्टा मटका दलालांनी मटका घेण्याचं कार्यालय केलं. या अवैध धंद्याने कित्येक कुटुंब उद्ध्वस्त केले. तरीही या धंद्याच्या नादी लागणाऱ्यांची संख्या कमी झालेली नाही. या व्यवसायाबद्दल आरडाओरडा झाल्यास काही दिवसांसाठी हे व्यवसाय छुप्या पद्धतीनं चालवण्यात येतात. त्यानंतर मात्र परिस्थिती जैसे थे असते. पंढरपूर शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत खुलेआम सट्टा मटक्यासह इतर अवैध व्यवसाय सुरू आहेत. मात्र असं असतानाही या पोलीस ठाण्यांकडून त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता जिल्हा पोलीस अधीक्षक यांनीच या गंभीर बाबींकडे लक्ष पुरवावं, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते.